Dhairya ने स्वतःला दिलं नवीन आव्हान, Saavi पडणार Dhairyaच्या प्रेमात. julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता एक मोठा ट्विस्ट येऊ घातलेला आहे, जिथे Dhairya आणि Saaviचं नातं एक नवीन वळण घेताना आपल्याला दिसू शकतं. हो, येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे Dhairya आणि Saaviची भेट होते. Dhairya Saaviच्या घरापर्यंत पोहोचतो. त्यानंतर त्याच्या आणि Saaviमध्ये बोलणं सुद्धा होतं आणि त्याचा निष्कर्ष असा निघतो की Saavi Dhairyala म्हणते की आपली मतं वेगळी आहेत, आपले विचार वेगळे आहेत, त्यामुळे आपल्यात कधीही मैत्री होऊ शकत नाही आणि त्याचमुळे आजपासून आपल्या दोघांची रस्ते वेगळे असतील म्हणून. आणि Saavi Dhairyaच्या तोंडावर दरवाजा बंद करते आणि घरात निघून जाते. पण त्यानंतर मात्र Dhairyaने आता स्वतःलाच नवीन आव्हान दिलेलं आहे. Dhairya म्हणतो की येत्या पंधरा दिवसात तू माझ्या प्रेमात नाही पडलीस तर बघ म्हणून, येत्या पंधरा दिवसात तू माझ्या प्रेमात पडशील, हा माझा शब्द आहे. तर सध्या तरी Dhairyaने स्वतःलाच नवीन आव्हान दिलेलं आहे Saaviला त्याच्या प्रेमात पाडण्याचं. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Dhairya काय करणार जेणेकरून Saavi त्याच्या प्रेमात पडणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.